नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वामी समर्थ. कुंभमेळ्यातील महिला नागा साधू बनण्यापूर्वी अंगावरची ती गोष्ट काढून टाकतात. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नागासाधूंची ओळख ही वेगवेगळ्या कुंभमेळ्यावरून होते, कारण कुंभमेळ्याची त्यांचे विशेष नातं आहे. असं म्हणता येईल की नागासाधूंच्या समाजातील ओळखीमध्ये कुंभमेळ्याची विशेष भूमिका आहे. कुंभ आणि लंगोट यांचा देखील संबंध आहे. नागासाधूंचं जीवन खूप कठीण असतं. त्यांना ऊन किंवा थंडीचा त्रास देखील होत नाही. नागासाधू बनण्याची प्रक्रिया अतिशय कठीण आणि मोठी सुद्धा असते. नागासाधूंच्या पंथात सामील होण्यासाठी सुमारे सहा वर्ष लागतात. असं म्हटलं जातं की भारतामध्ये नागासाधूंची संख्या ही पाच लाखांपेक्षा सुद्धा जास्त आहे. अर्धकुंभ, महाकुंभ आणि सिंहस्था दरम्यान नागासाधू बनण्याची प्रक्रिया ही सुरू होत असते. संत समाजाच्या तेरा आखाड्यांपैकी फक्त सात आखाडे हे नागासाधू बनण्याचं काम करतात. त्यामध्ये जुना, महानिर्वाणी, निरंजनी, अटल, अग्नी, आनंद आणि आव्हान हे एकूण सात आखाडे आहेत. नवीन सदस्य पूर्णपणे पंथात समाविष्ट होईपर्यंत लंगोटाशिवाय दुसरं काहीच परिधान करत नाही. जणू काही सगळ्याच गोष्टींचा त्यांनी त्याग केलेला असतो. कुंभमेळ्यामध्ये शेवटचं व्रत घेतल्यानंतर ते लंगोट देखील सोडून जातात आणि आयुष्यभर तसंच राहतात. कोणताही आखाडा पूर्ण धार्मिक खात्री केल्यानंतरच पात्र व्यक्तीला प्रवेश देतो. आधी त्या व्यक्तीला दीर्घकाळ ब्रह्मचारी म्हणून जगावं लागतं, मग त्याला महापुरुष बनवलं जातं आणि नंतर अवधूत बनवलं जातं. अंतिम प्रक्रिया महाकुंभादरम्यान होते, ज्यामध्ये त्याला स्वतःचा पिंडदान आणि दंडी संस्कार देखील करावे लागतात. प्रयागराज येथे होणाऱ्या महाकुंभात जे साधू दीक्षा घेतात त्यांना नागा साधू असं म्हटलं जातं. उज्जैनमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खुनी नागा असं म्हटलं जातं. हरिद्वारमध्ये दीक्षा घेणाऱ्या साधूंना बर्फानी नागा असं म्हटलं जातं आणि आपल्या नाशिकमध्ये जे साधू दीक्षा घेतात त्यांना खिचडिया नागा साधू असं म्हटलं जातं. तर ठिकाणानुसार साधूंचे जे काही प्रकार आहेत, नागा साधूंचे प्रकार, तर त्यांची नावे सुद्धा अशा पद्धतीने आपल्याला वेगवेगळी ऐकायला मिळतात. दीक्षा घेतल्यानंतर या नागा साधूंनाही त्यांच्या योग्यतेच्या आधारे वेगवेगळी पदं दिली जातात आणि त्यानुसार ते कारभार सांभाळतात. त्या नागा साधूंमध्ये त्यांची पदं कोतवाल, बडा कोतवाल, पुजारी, भंडारी, कोठारी, बडा कोठारी, महंत आणि सचिव या पद्धतीने असतात. नागा साधूनंतर सुद्धा पुढे महंत, श्रीमंत, जमाती या महंत ठाणेपंथी, महरपीर, महंत दिगंबर, श्री महामंडलेश्वर आणि आचार्य महामंडलेश्वर अशा पद्धतीने पदं असतात. अघोरी म्हणून ओळखले जाणारे हे नागा साधू तीन प्रकारचे योग त्यांच्या रोजच्या दिनचर्यामध्ये करत असतात. त्यामुळे त्यांचं संपूर्ण शरीर हे ठणठणीत राहण्यास मदत होते. अगदी कोणत्याही प्रकारचा ऋतू असो, खूप थंडी असो किंवा खूप कडक उन्हाळा असो, त्यांना काहीच फरक पडत नाही. आणि एरवी आपण विचार करत असतो की हे नागा साधू एवढ्या थंडीत किंवा एवढ्या उष्णतेमध्ये कसे राहतात, त्यांच्या अंगावर असला तर फक्त लंगोट असतो, नाहीतर मग कोणत्याही प्रकारचे कपडे नसतात. विचार आणि अन्न या दोन्ही गोष्टींवर नागा साधू नेहमी संयम ठेवतात. नागा साधू म्हणजे जणू काही आपल्या हिंदू धर्मीयांचे सैन्य पंथ आहे आणि ते सैन्य रेजिमेंटप्रमाणे म्हणजे एखाद्या मिलिटरीप्रमाणे विभागले गेले आहेत. ते त्रिशूल, तलवार, शंख आणि चिलीम यांच्या सहाय्याने त्यांची सैन्य स्थिती दर्शवतात. प्राच्यविद्या सोसायटीच्या म्हणण्यानुसार नागा साधूंच्या अनेक विशेष संस्कारांमध्ये त्यांच्या कामेंद्रियांचे विघटन करण्याचा देखील समावेश आहे. जर तुम्हाला समजलं असेल की नागा साधूंचा नक्की कोणता अवयव हा काढून टाकला जातो आणि हे एकदम संयमी आयुष्य या साधूंच्या वेशामध्ये जगत असतात. हे नागा साधू हिमालयामध्ये शून्य खालील तापमानात नग्न अवस्थेत जगतात आणि बरेच दिवस उपाशी देखील राहू शकतात. हिवाळा, उन्हाळा आणि पावसाळा या सर्व ऋतूंमध्ये तपश्चर्या करताना त्यांना नग्न राहावं लागतं. नागा साधू नेहमी जमिनीवर झोपतात, म्हणजे त्यांनी सर्वच गोष्टींचा एक प्रकारे त्याग केलेला असतो. नागा साधू नेमके राहतात कुठे? बघा, जेव्हा कुंभमेळ्याचे आयोजन असतं तेव्हा हे नागा साधू एकतर आखाड्यामध्ये राहतात किंवा आश्रमामध्ये आपलं वास्तव्य करतात. काही जण हिमालयातील गुहा किंवा उंच पर्वतांमध्ये तपश्चर्या करण्यात आपलं आयुष्य खर्ची करत असतात. आखाड्याच्या आदेशानुसार कधी कधी हे नागासाधू पायी प्रवास देखील करतात. या दरम्यान ते गावाच्या कड्यावर झोपडी बांधतात आणि आपली धुनी साजरी करतात. जर तुम्हाला माहिती असेल की नागासाधू आपल्या संपूर्ण शरीरावर भस्म लावलेले आपल्याला दिसून येतात. त्यांच्या हातामध्ये बऱ्याच वेळा कवट्या देखील असतात. भस्म उधळणे, त्याचबरोबर कवट्यांबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे नृत्य करणे आणि चिलीम पिणे हे सगळं आपल्याला या नागासाधूंच्या रूपात पाहायला मिळतं. प्रवासादरम्यान ते भीक मागून आपलं पोट भरतात आणि एका दिवसांमध्ये एका वेळी फक्त सातच घरामध्ये हे लोक भिक्षा मागताना आपल्याला दिसून येतील. समजा त्यांना सातही घरातून भिक्षा कधीच मिळाली नाही तर ते उपाशी सुद्धा झोपतात. तर इतक्या कडक नियमांमध्ये नागासाधूंचं आयुष्य असतं. अनेक नागासाधू नियमितपणे फुलांचे हार घालतात. यामध्ये प्रामुख्याने झेंडूच्या फुलांना सर्वाधिक पसंती असते. एक तर झेंडूची फुलं भगव्या रंगाची आणि आपल्या हिंदू धर्मियांचा जो रंग आहे तो सुद्धा भगवा आहे. झेंडूची फुले दीर्घकाळ ताजी राहतात, लवकरच सुकत नाही. तर हे सुद्धा झेंडूची माळा घालण्याचे एक विशेष कारण आहे. नागासाधू त्यांच्या गळ्यामध्ये, त्यांच्या हातावर आणि विशेषतः त्यांच्या केसांमध्ये फुले घालतात. मात्र अनेक साधू फुलांपासून देखील दूर असतात. ही वैयक्तिक पसंती आणि विश्वासाची बाब असते.
पुरुष नागा साधूप्रमाणे महिला नागा साधू देखील आपलं जीवन पूर्णपणे देवाला समर्पित करतात आणि त्यांचं जग देखील खूप वेगळं आहे, तसेच विचित्र देखील आहे. महिला नागा साधू नक्की कशी बनते? महिला नागा साधू नक्की कुठे राहतात? महिला नागा साधू काय करतात? महिला नागा साधू काय खातात? महिला नागा साधू बनण्याचे सर्व नियम या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊ. बहुतेक लोकांना नागासाधूंच्या रहस्यमय जगाबद्दल माहिती आहे, परंतु महिला नागासाधूंचं आयुष्य हे फार वेगळे असते. महिला नागासाधू कौटुंबिक जीवनापासून खूप दूर राहतात. त्यांचा दिवस पूजेने सुरू होतो आणि पूजेने संपतो. एक महिला नागासाधूचे जीवन अनेक अडचणींनी भरलेले असतं. महिला नागासाधूंना या जगामध्ये काहीच रस नसतो. महिला नागासाधू झाल्यावर सर्वच साधू आणि साध्वी तिला माता म्हणत असतात. माईबळामध्ये महिला नागासाधूंचा देखील समावेश आहे, ज्याला आता दशनाम संन्यासी आखाडा असं म्हटलं जातं. नागा ही एक प्रकारची उपाधी आणि पदवीच आहे. जसं आपण वेगवेगळ्या महाराजांना महाराज, स्वामी किंवा श्री, श्री महामंडलेश्वर, महर्षी अशा नावाने ओळखतो, त्या पद्धतीने नागा ही सुद्धा एक प्रकारची पदवीच आहे. साधूमध्ये वैष्णव, शैव, उदासी हे पंथ आहेत आणि या तिन्ही पंथांचे आखाडे नागा साधू निर्माण करत असतात. पुरुष नागा साधू नग्न राहू शकतात, परंतु महिला नागा साधूंना नग्न राहण्याची काही परवानगी नाही. पुरुष नागा साधूमध्ये दोन प्रकारचे नागा साधू असतात, कपडे घातलेले आणि दिगंबर. दिगंबर म्हणजे जे कोणत्याही प्रकारचे कपडे स्वतःच्या अंगावर परिधान करत नाहीत ते. सर्व महिला नागा साधू वस्त्र परिधान करतात. महिला नागा साधू जरी वस्त्र परिधान करत असतील तरी पण ते फक्त वस्त्र शिवलेलं नसतं, फक्त गुंडाळलेलं असतं. महिला नागा साधू भगव्या रंगाचे वस्त्र आपल्या शरीराभोवती गुंडाळत असतात. जेव्हा या महिला नागा साधू म्हणून वावरतात किंवा बनतात तर त्यांच्या कपाळावर टिळक असणं खूप बंधनकारक असतं आणि त्यांना सुद्धा बऱ्याच नियमांमध्ये जगावं लागतं. या नागा साधू ज्या प्रकारचे कपडे परिधान करतात किंवा ज्या प्रकारचे ते वस्त्र गुंडाळतात तर त्या भगव्या वस्त्राला गंठी असं सुद्धा म्हटलं जातं. महिला नागा साधू बनण्याची प्रक्रिया सुद्धा खूप कठीण आहे. त्यात त्यांचे जीवन देखील खूप कठीण असतं. नागा साधू बनण्यासाठी महिलांना कठोर परीक्षा द्याव्या लागतात. नागासाधू किंवा संन्यासी बनण्यासाठी दहा ते पंधरा वर्ष कठोर ब्रह्मचर्य पाळावे लागते. नागासाधू बनण्यासाठी एखाद्याला किंवा गुरूंना खात्री त्यांना द्यावी लागते की ती स्त्री नागासाधू बनण्यास पात्र आहे. तिने स्वतःला देवाला समर्पित केलेलं आहे. त्यामुळे फक्त गुरुच नागासाधू बनण्याची तिला परवानगी देऊ शकतात.
नागासाधू बनण्यापूर्वी त्या महिलेला तिचा भूतकाळ विसरावा लागतो. ती देवाला समर्पित आहे की नाही आणि नागासाधू बनल्यानंतर ती कठीण साधना करू शकेल की नाही हे तपासले जाते. नागासाधू बनण्यापूर्वी महिलेला जिवंतपणेच आपलं पिंडदान करावं लागतं. जणू काही तिचा आपल्या कुटुंबासाठी तिचा सर्वस्ववास झाला, ती देवाला पोहोचली अशा पद्धतीने त्यासाठीच तिला पिंडदान करावे लागतं. म्हणून मग तिचं मुंडन देखील केले जातं. मुंडन केल्यावर महिलेला नदीत आंघोळ करायला लावली जाते. तुम्हा सर्वांना माहीतच असेल की केस म्हणजे महिलेचे सौंदर्यच आहे आणि हेच सौंदर्य या महिलांना नागासाधू बनायचं म्हटल्यावर दान करावं लागतं किंवा त्याचा त्याग करावा लागतो. महिला नागासाधू दिवसभर देवाचे नाव घेतात. पुरुषाप्रमाणेच महिला नागासाधू देखील भगवान शिवाची पूजा करतात. महिला नागासाधू सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठतात. सकाळी त्या भगवान शिवाचं नाव घेतात आणि संध्याकाळी त्या भगवान दत्तात्रयांची पूजा करतात. जेवणानंतर त्या पुन्हा भगवान शिवाचं नाव घेतात. भिक्षू झाल्यानंतर महिला नागासाधू बनण्याच्या अंतिम टप्प्यात पोहोचण्यासाठी सुमारे त्यांना दहा वर्षे लागू शकतात. या नागासाधूमुळे फळे, औषधी वनस्पती त्याचबरोबर अनेक प्रकारची पानं खातात. पुरुष नागासाधूप्रमाणेच महिला नागासाधू देखील तेच खातात. म्हणजे महिला आणि पुरुष यांचा आहार हा साधाच असतो आणि महिला नागासाधू सुद्धा चिलीम पीत असतात. कुंभमेळ्याच्या दरम्यान पुरुष नागासाधूप्रमाणे महिला नागासाधू देखील शाही स्नान करतात आणि ज्या वेळेस महिला नागासाधूंना मासिक धर्म असतो त्यावेळेस त्या काही कुंभांमध्ये स्नान करत नाही. त्या आपल्या आखाड्यामध्ये जे काही स्नानगृह उभारलेले असतं तिथे स्नान करतात. आणि महिला नागासाधू सुद्धा आपल्या शरीराला भस्म लावतात. महिला नागासाधूंच्या निवासासाठी स्वतंत्र आखाड्याची व्यवस्था केलेली असते. या महिला नागासाधू कधीही आपले केस विंचरत नाहीत, म्हणून आपल्याला त्यांचे केस अशा पद्धतीने म्हणजे थोडेसे राठ आणि जाड झालेले पाहायला मिळतात. मग ते पुरुष असो किंवा महिला, दोघांचेही केस आपल्या केसांपेक्षा थोडे वेगळेच पाहायला मिळतात. पुरुष नागासाधू नदीत स्नान केल्यानंतर महिला नागासाधू नदीत स्नान करायला जाते. आखाड्यातील महिला नागासाध्वींना माई, अवधूतांनी किंवा नागिन असं सुद्धा म्हटलं जातं. तर मित्रांनो, प्रयागराज येथे सुरू असलेल्या महाकुंभाच्या निमित्ताने या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अघोरी जीवन जगणाऱ्या नागासाधूंची संपूर्ण माहिती पाहिली.
बऱ्याच वेळा आपण सुद्धा पवित्र तीर्थक्षेत्री स्नानासाठी जातो किंवा पूजेसाठी जातो. कधी कधी आपण प्रसिद्ध देवालयांना सुद्धा भेटी देण्याचं किंवा त्यांचं दर्शन घेण्याचं काम करतो. तर तिथे आपल्याला कधी नागासाधूंचं किंवा कोणत्याही प्रकारच्या साधू संतांचे दर्शन झालं तर आपण त्यांची आपापसामध्ये खिल्ली उडवू नये. अर्थातच त्यांची जी काही वेशभूषा असते नागासाधूंची ती थोडीशी वेगळीच असते. मग बऱ्याच वेळा आपल्याकडूनही चूक घडते की आपल्यातलेच काही जण त्यांचा अपमान करतात किंवा त्यांना आपापसात का होईना उलट सुलट बोलत असतात. पण असं अजिबात करू नका. ज्या धर्मात आपण जन्म घेतला त्या धर्मातल्याच या महान व्यक्तींची आपण चेष्टा करणं कितपत योग्य आहे. जशी आपल्या संपूर्ण भारत देशाला एका चांगल्या सैन्याची, एका चांगल्या मिलिटरीची आवश्यकता असते, त्याचप्रमाणे आपला हिंदू धर्म सांभाळण्यासाठी या अघोरी साधूंची गरज नक्की आहे आणि ते आपल्या हिंदू धर्माचे, हिंदू पंथांचे सैन्य आहेत. अशा पद्धतीने त्यांची ओळख आहे, त्यामुळे त्यांचा आदर आपण ठेवलाच पाहिजे.
तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला प्लीज कॉमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thanks for watching.